सेलू तालुक्यातील धनेगाव येथे तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या 5 जणांवर पोलीस पथकाने अचानक धाड घालून जुगाराच्या साहित्यासह 2040 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 13 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता शाळिकराम आसरोबा डंबाळे यांच्या जनावराच्या कोठ्याच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या जागेत घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील धनेगाव येथे घटनेच्या दिवशी 13 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता काही जण शाळिकराम आसरोबा डंबाळे यांच्या जनावराच्या कोठ्याच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या जागेत तिरट नावाचा जुगार खेळत असताना पोलिसाच्या पथकाने सर्वांना ताब्यात घेऊन जुगाराच्या साहित्यासह 2040 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जगन्नाथ अर्जुन थोरे वय 42 वर्ष, सुनील संपत कटारे वय 45 वर्ष, मारुती हरिराम थोरे वय 65 वर्ष, शाळिकराम आसरोबा डंबाळे वय 35 वर्ष, किशोर सागर कटारे वय 33 वर्ष, राहणार सर्व धनेगाव तालुका सेलू यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 523/2023 कलम 12 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार DS Jangar हे पुढील तपास करत आहेत.